चालू आहे. आणि आम्ही बघितलं, आम्हाला विषय कळल्यावर आमच्या लक्षात आलं की अत्यंत गंभीर आहे. त्या ठिकाणी तो आवाज
आपको मैं यहाँ इतना है.
मंत्रिमंडळ इकडे आलंच पाहिजे. अरे भंतेजीला न्याय मिळालाच पाहिजे. अरे भंतेजीला न्याय मिळालाच पाहिजे. अरे मंत्रिमंडळ इकडे आलाच पाहिजे. अरे मंत्रिमंडळ इकडे आलं.
त्या मागणीला मूर्त स्वरूप देण्यासाठी या वर्षी यावेळेला बुद्धगया या ठिकाणी काही भंतेजी आमरण उपोषणाला बसले आहेत आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे भिक्खू संघाच्या वतीने आणि आपल्या बुद्ध धम्मियांच्या वतीने हे जे आज आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. रिपब्लिकन पक्ष आणि केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले आपल्या सोबत आहेत आणि निश्चितपणे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आपण विनंती करणार आहोत की बिहारचे जे राज्यपाल आहेत, बिहारचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना आपण विनंती करू हा कायदा एकोणपन्नासचा कायदा बदलावा व महाबोधी बुद्ध विहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावं अशी मागणी आमची मान्य करावी, यासाठी आंदोलन झालेले आहे. त्यांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा आहे. पुन्हा एकदा या सगळ्या आदरणीय भंतेजींचं मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि आपण सगळे बंद जे बौद्ध भिक्खूंचं आंदोलन करत आहात त्या आंदोलनाला रिपब्लिकन पक्षाचा संपूर्ण पाठिंबा आहे. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
त्यांना या ठिकाणी जे आंदोलन होतं भिक्खू संघाच्या वतीनं, मुंबईमध्ये राहणारा जो बुद्धिस्ट समाज आहे तो फार मोठ्या सम प्रमाणामध्ये आहे आणि बुद्धगयामध्ये ज्या बुद्ध विहारामध्ये काही पाखंडी लोकांनी भगवान बुद्धाची विटंबना करून त्या ठिकाणी शिवलिंगाची प्रस्थापना केलेली आहे आणि तिथे धम्म गुरु आमचे भंतेजी ते उपोषणासाठी बसले होते, आंदोलन करत होते. तीन चार लोकांची तब्येत सिरियस झाली आणि रात्री त्यांना पोलिसांनी हाताला धरून त्यांचा अपमान करून त्यांना अटक करण्यात आली. त्याच्या निषेधार्थामध्ये आम्ही आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मोठं आंदोलन उभा केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे आमचे बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. आणि आमचं आंदोलन सुरू असताना या ठिकाणच्या ज्या ज्यांच्याकडे चार्ज आहे, पी आय कुलकर्णी म्हणून, ते त्यांनी काही आम्हाला समजून घेतलं नाही. त्यांनी आमचे बॅनर वगैरे काढायला सांगितले आणि शिष्टमंडळाची भेटी त्यांनी घे घेण्यासाठी आम्हाला विरोध केला. परंतु नंतर काही चांगले अधिकारी आहेत, आव्हाड साहेब आहेत, राऊत आहेत, साठे आहेत, अशा अधिकाऱ्यांनी आमची मुख्यमंत्र्याचे जे ओ एस डी आहेत त्यांची आमची भेट घडवून आणली आणि ओ एस डीसोबत आमची मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यासोबत आम्ही तुमची बैठक करून देतो आहे. आमची मागणी अशी आहे की बुद्धगया जी आहे बिहा बिहारमध्ये, ती बुद्धगया बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे आणि त्या कमिटीवर सगळे बौद्ध धम्मगुरू असले पाहिजेत आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे जे काही अतिक्रमणं होत आहेत लेण्यावर, बुद्ध मंदिरावर, तर असे अतिक्रमणं थांबली पाहिजेत. धर्माधर्मामध्ये वाद जो होतो तो थांबवला पाहिजे आणि राज्य हे भारतीय राज्यघटनेचं आहे, आपण सगळ्या धर्माचा आपण सन्मान केला पाहिजे. परंतु काही धर्म मार्तंड लोक जातीद्वेष निर्माण करून देशामध्ये अशांतता प्रस पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्या सरकारला बदनाम करायचा प्रयत्न तो आहे, तो काय बरोबर नाही. आणि नरेंद्र मोदीजी यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण पंतप्रधान आहात तर अशा जो धर्मवाद सुरू आहे, जे अतिक्रमण सुरू आहे, बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात आपण दिली पाहिजे, बिहार सरकारवर आपण दबाव आणला पाहिजे आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
हे महाबोधी महाविहारा जो आमचं बौद्ध लोकांचं जो धार्मिक स्थळ आहे, हे स्थळ म्हणजे जेवढ्या बुद्धिस्ट लोक आहेत त्यांचा एक पूर्वी म्हणजे अशोक सम्राटच्या कालपासूनच जे तथागत भगवान सिद्धार्थ गौतमला बुद्धता प्राप्त झालेल्या ठिकाणी म्हणजे बुद्ध गया महाबोधी महाविहार म्हणून ते विहार आहे आपले. तर त्या विहारामध्ये नाईन्टीन फोर्टी नाईनपासून त्याचं विहार सरकारने एक ॲक्ट बनवलेला आहे. तो ॲक्ट बनवला, त्या ॲक्टमध्ये असे आहे की जो तिथं कलेक्टर होणार आहे, कलेक्टर त्या गया जो डिस्ट्रिक्ट आहे, गया डिस्ट्रिक्टमध्ये जो कलेक्टर होणार आहे तो कलेक्टर ब्राह्मणच असायला पाहिजे, तोच ब्राह्मण त्या बॉडीमध्ये असायला पाहिजे. अशी प्रकारे त्याने ॲक्ट बनवलं. तर त्याच्यामध्ये आपले लोक जो नऊ लोक होतं त्या ह्याच्यामध्ये संस्थामध्ये, तो संस्था नऊचं नऊ लोक ब्राह्मण होतं पूर्वी. मग जे काही कालामध्ये नेहरूच्या काळामध्ये एक आंदोलन झालं होतं, जो श्रीलंकाचं त्या अनागारिक धम्म पालने केलं होतं, तो करताना ते खूप मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनमध्ये थोडासा म्हणजे आपल्या लोकाला थोडाफार नॉर्मल करण्यासाठी, शांतता करण्यासाठी त्या बॉडीमध्ये चा त्यांच्या पाच आपले चार अशी प्रकारचं त्याने बॉडी चेंज करून केलं होतं. पण आता एवढ्या वर्षापासून आता बो अशी म्हणजे एक नॉर्मल भाषामध्ये गे बोलायला गेलं तर एक हिंदू जो मंदिर आहे, हिंदू मंदिरमध्ये हिंदू पुजारी ब राहतात, जो बौद्ध आपले ख्रिश्चन जे आहे तो फादर राहतात चर्चमध्ये. मग आता मु मुसलमान झालं, मुसलमान म्हटलं तर एखादी आपलं मस्जिद आहे, मस्जिदमध्ये त्यांचं पुजारी राहतात. असे कुठेही दिसत नाही की हे जो पुजारी आमचं बौद्ध लोक या हिंदू लोक या मुसलमान याच्यामध्ये मंदिर मस्जिदमध्ये आहे या मंदिरमध्ये हिंदू लोक आहे अशी प्रकारचं कुठेही दिसत नाही. पण बुद्धगयामध्ये बौद्ध लोकांमध्येच हे बौद्धच्या विहारमध्येच असे प्रकारचं का? कारण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे एवढं जनजागृती झालं नव्हतं. आत्ता काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या प्रकारने आम्हाला या जो समाजला ध धम्म दीक्षा दिल्यानंतर आपल्या लोक खूप क्वालिफाईड झाला, जाणायला लागला, समजायला लागला, आपले लोक शिकायला लागला, तो नेमकी काय आहे त्याच्यामुळे आम्ही आज प्रतिकार करतो, त्याला विरोध जतवतो की आमच्या या महाराष्ट्रामध्ये सर्वापेक्षा जास्त जास्त लोक बुद्धिस्ट लोक सर्वापेक्षा जास्त बुद्धिस्ट महाराष्ट्रामध्ये आहे. बाबासाहेबाचं पुण्य, बाबासाहेबाचं उपकारमुळे या सर्व गोष्टी झालेल्या. पर आता अशी बघायला गेलं की आम्ही लोकांनाही जागृत करतो की आता बुद्धगयाला काही दिवसा पंधरा दिवस अगोदरपासून जे अनशन बसलेला लोक होता, जे भंते लोक आहे, वयोवृद्ध आहे, म्हातारा आहे, ते लोक आता त्यांचं जो वयामुळे ते तेवढा बसू शकत नाही. खूप म्हणजे वेगळ्या परिस्थितीमध्ये एकदम कोणी आजारी पडलं. पण अशी घटना मी काल रात्री म्हणजे अशी ऐकायला गेलं की तिकडे जो भंतेजी राहत होतं अनसनला, तो भंतेजी लोकाला रात्री एक वाजता तिथंच्या पोलीस प्रशासनने उचलून नेलं. अशी प्रकारचं अशी प्रकारचं हे बोलत. म्हणून हे आम्हाला नेहमीच अशी प्रकारचं आंदोलन करायला लागतं. आपल्या हक्कासाठी आपण नेहमीच आंदोलन करायला लागतं, असंच करत राहायचं आयुष्यभर. पण म्हणून उपासक उपासकला एक जान जनजागृती पण आम्ही.